सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, आध्यात्मिक, आरोप प्रत्यारोप, महाराष्ट्रातील रोखठोक सडेतोड बातम्यांचा वेगवान आढावा घेणारे न्यूज चॅनल म्हणजेच लोणारी टाइम्स लाईव्ह न्यूज.
शिरोळ नगरपरिषदेच्या विविध समितीच्या सभापतीपदीच्या निवडी खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाल्या. अध्यक्षस्थानी नगराध्यक्षा सौ योगिता कांबळे वहिनी तर नगरपालिकेचे मुख्याधिकारी सीओ म्हणून सरकारी अधिकारी यांनी काम पाहिले होते. यावेळी सर्व नगरसेवक नगरसेविका उपस्थित होते. उपनगराध्यक्ष पृथ्वीराज यादव यांनी विविध समितीच्या सभापतीपदी कोण असणार हे सभागृहाला सांगितले. विरोधक काही काळ सभागृहात होते, परंतु विरोधक सभागृहातून निघून गेले याची चर्चा मात्र सभागृहात रंगली. अशा पद्धतीने या सर्व निवडी संपन्न झाल्या, पार पडल्या.
सांगतो तुम्हाला काय अं, आपली शिक्षण, क्रीडा व सांस्कृतिक कार्य समिती आहे, तर त्याच्या सभापती पदासाठी आपण शरद बापू भोसलेचा अर्ज भरायचा आहे. त्याला सूचक विदुर यादव आणि रेखा कोरे त्यांना सूचक आहे दोघांना. म्हणजे तुम्ही अध्यक्ष, सूचक रेखा कोरे आणि अं, विदुर यादव. दुसरी जी समिती आपली स्वच्छता, वैद्यकीय, सार्वजनिक आरोग्य समिती, विजय आगे त्याचे हे अं, त्यांना सभापती करायचा आहे. त्यांना सूचक उल्हास आवळे आणि कांबळे सुवर्णा अं, आहेत का काय दोघे सूचक. अं, कोणी सुद्धा सभागृहात सूचकांमधून महत्वाचे सगळ्या. सार्वजनिक बांधकाम जी समिती आहे तिच्या अनिता सकपाळ आपल्या हे आहेत, म्हणजे अं, सभापती होणार आहेत. त्यांना सूचक ओंकार माणिकावळे आणि सविता पुजारी त्यांना हे सूचकांमध्ये त्यांच्या. महिला बालकल्याण समितीला कल्पना काळे आपल्या हे सूचक हे अं, सभापती, त्याला अं, गुरु अनुराधा शक्ती आणि पल्ले दीपाली त्याला सूचक म्हणून आहे त्याला. पाणी पुरवठा समितीला तर काही झालं आहे ऑलरेडी, त्याच्या कमिटीमध्ये आपले दीपक बाग आणि राहुल कोळी त्याच्यामध्ये आहेत. आणि स्थायी समिती जी आपली आहे ती स्थायी समिती आपल्या अं, विद्यमान आपल्या नगराध्यक्षा त्याच्या अध्यक्ष परिस्थिती असतात आणि कमिटीचे सदस्य आहेत, म्हणजे हे स- सभापती हे सगळे त्याच्यामध्ये अं, हे असतात, सदस्य असतात. आणि महिला बालकल्याणाला दोन पद असतात फक्त, सभापती, उपसभापती. त्यामध्ये सभापती आपल्या कल्पना काळे होतील आणि त्याच्या निवडीमध्ये अनुराधा शक्ती गुरु यांची उपसभापती आपण या ठिकाणी नियुक्ती करायची. त्यामुळे कुणी आलं का सगळी महत्वाची माणसं आपल्याला आपण सह्या झाल्या त्या अकरा ते गाडी करून काय असेल, गाडी काय नाही म्हणणार. आणि उमेश पाटील केली नाही म्हणा नगरात कुठे कार्यालय करून असतं या तीन वाजता सगळे वेळ उपस्थित पाहिजे.
तीन म्हणजे पावणे तीन, पावणे तीन वाजता या.